आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास ओशेल झरीच्या रक्षणासाठी परिसरातील स्थानिक आणि पर्यावरणवादी प्रतिनिधी एकवटले या झरीचे सीमांकन करून याला वारसा स्थळ घोषित करण्याची मागणी केली आहे परिसरात येत असलेल्या एका प्रकल्पामुळे इथल्या नैसर्गिक झरीचे अस्तित्व धोक्यात देण्याची भीती व्यक्त केली जात आहे सो आय अपी एव्हरी वन see that whatever is detrimental to this spring of us should be stopped. So uh, we have seen Oshel being destroyed. We have seen uh, the concrete uh, tur it turning into a concrete jungle. We've seen the buildings coming up, the villas coming up, trees being cut, uh, villas coming up in the fields. We have watched all this happen before our eyes and it is now high time that we stand up and fight to save whatever is left of Goa. <laughs> Whoa. वॉट एव्हर दे आर नॉट इंटरेस्टेड इन द नेसेसिटीज ऑफ द विलेजेस दे हॅव देअर ओन ओन कॉन्सेप्ट एजेंडा दॅट दे वॉन्ट टू डिस्ट्रॉय गोवा दे हॅव नॉट दे आर नॉट कमी हियर जाता ते बोंगले बांधतात ते आमक जाता घेऊ इन अ प्लेस विच सो क्रुशल सो फ्रेजाईल विथ इज बायोडाव्हर्सिटी वेन समथिंग इज रेस्ट टू द ट्रीज आर कट इनडिस्क्रिमिनेटली वेन वी डोंट वॉट एक्झिस्ट बिफोर इट इज वी वॉट इज वॉट Lives in that place. We don't know the species that are existing over there. So we don't know what kind of uh, protection needs to be afforded to that land. And before any of these things are done, it is just destroyed. So, my humble request to everyone, <coughs> especially to the youth, because our days are numbered. We already lived our days. So the youth are the ones who are going to uh, feel the brunt of what is happening now. So please sow the seeds right now. Don't curse yourself when you come to our older age. एनसी आम्ही त्यांना केले जर हे असे जाऊचे नाले आणि आम्ही सरकारक उलो मागता ताचे मातशे लक्ष घेवचे आणि जे किती कन्स्ट्रक्शन येऊचे असा ते बंद जाऊ कित्याक हाचे खूब वाईट परिणाम जोडीचे जाऊचो असा तर आमचे मागणे सरकाराक बेगोचे बेगी हे सगळं परिणाम जो वाईट आमचे येऊचो असा तो बंद जाऊ आणि सगळ्यांना इतरांक सोदता की तेका झोर जाय ओ प्रोजेक्ट जाय हिंगा हां झोर जोजेक्ट मागीर ती कोणा खातीर फायदो फायदो कोणा फायदो कोणा आमकां फायदो हा व दुसऱ्यांक फायदो हा पंचायतीक फायदो हा ते पहिली आमकां आन्सर जाऊ ते पहिली विचार हे आमचे भुरगे गावचे इनवॉल्व हा हितून ते खूंय आहा हितून येयल्या ते मिटींग येवंक ना तेणी तोंडा दाखोवपाची हिंगा कोण रेनोवेट करपाक आसले हिंगा बोबा ते त्या प्रोजेक्टाक झाडां कातरूक आसले हिंगा झोनिंग आमचे रिजनल प्लॅन आसा ते रिजनल प्लॅन आमी ट्राय करूंक जाय की चेंज करपाक कित्याक झाडां आहा दो दोंगर आहा ते दोंगरूच आसचे शेतां आसा ती शेतूच आसची कित्याक ना हांवें आयकलां की शेतांनी आतां कवर हें करून फिलअप जावन खंय तरी बंगला येता पण कोण करू शकता कित्याक हा माझे कॅपेसिटी एज मी पर्सनल आय म्हणजे माझ्याकडे फायनेन्शियल हे ना कित्याक वी आर नॉट सो फायनान्शियली स्ट्रॉंगली ऑफ अस सो आम तुमचं सपोर्ट जाऊ इन केस इफ वी ट्राय टू कंट्रीब्यूट फाय फाय हंड्रेड फ्रॉम ईच हाऊस कोणाचे आम्ही हे सेव्ह करू शकता वी कॅन मेक वन रिप्रेझेंटेशन टू गव्हर्मेंट ऑल्सो वी कॅन फायल सम रिट पिटीशन बिफोर हायकोर्ट ऑल्सो गोड ऑफ शॉक ट्वेंटी You can imagine the power of the Delhiwalas on the government and they are going to finish Yolym if the 23 villas and these villas also which are coming are going to finish. So if all the people stay united and in some cases without compromising. तातूंत एकट्यान सुद्धा जर हे केलं जाल्यार प्रॉब्लेम जातले सगळ्यांनी युनाटेड जर रावले प्रोजेक्ट भायर मारपाक सक्सेसफूल जातले शुअरली सक्सेस बिकॉज एव्हरीवेअर व्हॅर एव्हर द पीपल हॅव स्टूड युनायटेड दे हॅव बीन एबल टू स्टॉल द प्रोजेक्ट्स ऑफ ऑल दीस दिल्ली वालाज वू आर ट्राईंग टू कंट्रोल अस एन्ड यू नो डेट ट्रू थर्टी नायन ए अमेंडमेंट गोवा इज ऑन द वर्ज ऑफ एक्सटेन्शन दे आर प्लॅनिंग टू फिनीश गोवा हो एक व्हडलो सिरियस इशू सारको आणि आमकां सगळ्या गावां एक जावन आमकां हेचो निषेध करचो पडटलो आमचो गाव आमीच वाचू शकता आमचो गाव आमीच वाचूक शकता हांव वास्कोच्या तुमकां सपोर्ट देऊ शकता पण तुजो गाव तुकाच वाचोवचो पडटलो फुडल्या पिडये खातीर फुडारा खातीर आमकां जे तेंच्यांनी दिले नो आमच्या पूर्वजांनी ते आम्ही दिवपाक जाय जाल्यारूच ते फुडे चलतले ना फुल कॉन्क्रीट जंगल जन सगळे काबार जातले टॅम्परेचर खंय पावलात तर आम्ही पळला किती मादई पण कसे हा जणा मादई टायगर रिझर्व हे जे इशूज आहात हे कोणूच सिरियस ना ह्याचे तुम्हाला दिसतले की सांग हा मस्स रफ उलता आयज खरे गोयकार सिरियस ना आम्ही बोवाळ मारता म्हणून भाज तुझे येझेर येतले म्हणून आणि आम्ही प्राजल सरकार दंडे तनोज बिनोज रामा बिम सगळ्या प्रोटेस्टांना असतात कियाक सांग खं ना ख आशा सगळे गोयकार एक जातले किती आणि हे मायभूमी खाती झगडले म्हणून ही बिल्डर लॉबी सोपोपा उठल्या सगळे आणि जे मिनिस्टर जितले टीच डी पी मिनिस्टर झालेत नस्ट पासष्ट आणि यांच्यानी आपल्या सायनीच्या आधाराचे गोय काबार केला आखो गाव एकीकडे आयला पण म्हाका अजून दिसता की जरी सरपंच आयला सगळ्या गावकारांची मना एकीकडे येवपाची गरज असा तुमचेर एटॅक सुद्धा जातलो तुमची तयारी असा सोसपाची कारण आम्ही पणजेच्यान येता म्हणजे हांगा किती तकले फुटत सांगू शकना पण लक्षात दौरा गावकरांनी एकवट करून रावपाची गरज कर असा आणि मॅडम सरपंच तुमकांय सांगता हे जे आता पत्रे घाल्या पळय ही जमीन एसिझेड न्हय स्पेशल इकॉनॉमिक झोनची ही जमीन न्हय कोणीच जेन्ना प्रोजेक्ट घालता हे आता पत्रे घालपाचे ट्रेंडींग सुरू जाल्लें असा हे तुज्या ऑथॉरिटीने येता इमिजिएटली पत्रे काढ लोकांनी पळून एक्झेक्टली किरण चाललं द सिक्स वीक्स हॉई ओशेल सो ओशेल इज अ वॉटर रिसोर्स रीच एरिया विज योअर वेरी युअर ब्लॅस्ड विथ सच ए ह्यूज अमाऊंट ऑफ वॉटर अँड इफ यू अलाव दिस कंस्ट्रक्शन टू कम अप द विलेज विल बी डिस्ट्रॉय वॉटर रिसोर्स वाटर रिसोर्स इज अ पब्लिक रिसोर्स नो बडी हॅज अ राईट टू डिस्ट्रॉय इट ऑर टॅप इट अँड सेल इट प्लीज रिमेंबर लॉर्ड ऑफ इलीगल टँकर्स आर रोमिंग अराऊंड डिस्ट्रॉइंग गोज वॉटर टेबल वॉटर टेबल वील फॉल वॉन्स वॉटर टेबल फॉल्स दॅन वी आलो फिनिश विस्ट this water has to be harvested only in the month of may april may when there is shortage of water or when there is no, no water available that is the last resort to, to harvest it not now for swimming pools it is not for swimming pools these people have come here to destroy goa not to, and here, we are here to protect goa so there is a big this is a big conflict between the protection and destruction so we the, the people of osse i am requesting you all दॅट विद हेल्प ऑफ द पंचयत यू द सरपंच प्लीज पास एन ऑफिशियल रेझोल्युशन दॅट यू नॉट अलाव एनी ऑफ दीस मल्टी रुयलिंग मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट त्यांना शाकोरा रिवर जेव्हा प्रोटेक्ट करून वे आयो पण त्यांना एन जीटी रिपोर्ट वॉज व्हेरी इंपॉर्टंट बायोडायवर्सिटी रिपोर्टा खातीर एन जी ते बंद उडयलो प्रोजेक्ट सो आम्ही डब्ल्यू आर जाता तो प्रोसेस करुया प्रोजेक्टाचे हे आमचो फुल सपोर्ट असा पण आमचे सजेशन असा तुमकां आणि सरपंच आमी जाय आम्ही ड्राफ्टींग ड्राफ्टिंग सुद्धा करूंक शकता हेल्प करू शकता आनी ऑलरेडी विद्याधर आगरवाडीकर रेडी असा सो तुम्हाला बावीस कलर हे आनी तुमकां एडिशनली म्हाका दिसता सपोर्ट मेटलो ही झर असा नीसिफाईड

बायोडायवर्सिटी कमिटींतल्यान सपोज रेजोल्युशन पास केलें आनी बी एस सी म्हणून काडटा ते म्हणजे तुमकां काडूं येता आनी भितरले वाड्या वयले म्हणजे वाड्या वयले चडशे लोक बावीस जाणांची कमिटी काडून ही नोटीफाय करपाची आनी तातूंतल्यान तुमचे केस आसा ताका आनीक एडिशनल बेनिफिट कोर्ट मॉनिटर नोटिफिकेशन नथींग मोर पॉवरफूल इमिजिएट इफेक्टर आमी रिप्रेजेंटेटीव दिला फाल्यां रिवोकेशन ऑफ दी तेंचे ते स्टॉप ऑर्डर काडा म्हणून तांकां आणि वी आर ऑल्सो गोईंग टू गिव द रिप्रेझेंटेशन टू द टी सी पी चीफ टाउन प्लॅनर अँड फॉरेस्ट डिपार्टमेंट एव्हरी वी आर गोईंग टू पूट आवर रिप्रेझेंटेशन टू स्टॉप इन इमिजिएट इफेक्ट टील द फॉदर हे असा ते पण ह्या एका झरीकडे आणि कसलो ह्याच्या फुडें सुद्धा प्रोजेक्ट येल सरपंच आणि सगळ्यांकडे मागतात त्या प्रोजेक्टाक पहिलीच उलो लोकांक पहिली मारा आणि मागी ती फायल तुम्ही फुड़े किती करता ते करा तेन्नाच स्टॉप करून थंय दामपची ती आणि काय फुडे व्हायची गरज ना